आज आपण झटपट होणारे खमंग आणि खुसखुशीत असे ज्वारीचे थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग आणि खुसखुशीत त्याचबरोबर पौष्टिक असे खमंग थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. हे थालीपीठ ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 पिठांचा वापर केलेला आहे. अतिशय सुंदर होतात, खमंग होतात, खुसखुशीत होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, अतिशय रुचकर होतात. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर थालीपीठ, ज्वारीचे थालीपीठ तयार करण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर पाव चमचा ओवा, एक मोठा चमचा तीळ, त्याच्यानंतर पाव चमचा अख्खे जिरे, चवीनुसार लाल तिखट आणि पाव चमचा इथे हळद घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला या परातीमध्ये आपल्याला 1 वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर यामध्ये घालतीये मी अर्धी वाटी साधारण गव्हाचं पीठ आणि यामध्ये घालतीये पाव वाटी बेसनाचं पीठ. आणि हे सर्व मसाले आपण ह्याच्यासोबत मिक्स करून घेऊयात.
आते ऐक जरा तू.
मस्त. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर. बारीक चिरलेला कांदा घालतीये
काय करते, कुठं तिकडे ठेवती, इथं ठेव.
आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर. मस्त. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. हे मिक्स करून घेऊयात सुरुवातीला आणि पाणी न घालता असं थोडंसं दाबून दाबूनच प्रेस करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याला आणि कोथिंबीरीला छान पाणी सुटेल. आता थोडं थोडं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याचा एक सैलसर गोळा आपल्याला मळून इथे तयार करायचा आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, हा सैलसर गोळा इथे मळून मी तयार करून घेतलेला आहे. पोळीला जशी आपण कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडासा सैलसर हा गोळा इथे मळून तयार करायचा आहे.
मला आता नवीन पानावर तर ऐक, नवीन पानावर.
आता 10 मिनिटं हे आपण रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात आणि ह्याचे थालीपीठ बनवायला घेऊयात. तर हे मिश्रण साधारण मी 10 मिनिटं बाजूला ठेवलेलं होतं. तर आता ह्याचे आपण थालीपीठ बनवायला घेऊयात. तर ह्याच्यातून तुम्हाला जेवढे मोठे हवेत छोटे हवेत थालीपीठ त्या हिशोबाने ह्याच्यातून एक गोळा काढून घ्यायचा, एकसारखा करायचा हातावरती. हे बघा अशा पद्धतीने.
आता इथे मी डायरेक्ट हे थालीपीठ तव्यातच करून घेणार आहे, त्याच्यामुळे इथे एक तवा घेतलेला आहे. तर यावरती सुरुवातीला एक चमचाभर आपण तव्यात तेल घालून घेऊयात. तेल व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि आता हा जो आपण गोळा तयार करून घेतलेला आहे हा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित ह्याच्यावरती थापून घ्यायचा. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने गोळा आपल्याला सैलसरच मळायचा, नाहीतर मग थालीपीठ थापताना त्रास होतो, म्हणून सैलसरच गोळा मळून घ्यायचा. तर आता हे बघा, आणि पातळसर शक्य होईल तेवढं पातळसर थालीपीठ थापून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता परत पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि ह्याला सगळीकडून आपल्याला छिद्र तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून थालीपीठ भाजताना खरपूस भाजल्या जाईल.
खालीच उभी राहा, त्याच्यावर नको उभी राहू.
हे बघा अशा पद्धतीने. आता हे थालीपीठ आपण भाजायला घेऊयात. तवा गॅसवरती मी ठेवून घेतलेला आहे. जे आपण होल करून घेतलेले आहेत तर त्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ खरपूस भाजल्या जातात. तर सगळ्या छिद्रांमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तर आता एक साइड व्यवस्थित आपण आधी शेकून घेऊयात. तर मस्त दोन्ही साईडनी सुद्धा हे थालीपीठ व्यवस्थित आपलं भाजून तयार झालेलं आहे. तर आता हे थालीपीठ आपण एका जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून हे सॉगी होणार नाही.
म्हणतो मी तुम्हाला.
तर अशा पद्धतीने इथे आपले हे थालीपीठ बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. अतिशय सुंदर होतात चवीला, झटपट बनवून तयार होतात. नाश्त्यासाठी करू शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर अशा पद्धतीने हे खमंग, खुसखुशीत आणि त्याचबरोबर पौष्टिक असे थालीपीठ इथे बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर झालेले आहेत. रंग, टेक्स्चर बघू शकाल तुम्ही, अतिशय सुंदर आलेला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, लोण्यासोबत खाऊ शकता. अतिशय सुंदर होतात, रुचकर होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.